अष्टावधानी बँकिंग हे माझे सहकार चळवळीतले परममित्र गणेश निमकर यांनी लिहिलेले पुस्तक वाचनात आले. खरं तर अष्टावधानी बँकिंग या नावातच सर्व काही आले आहे असं वाटतं आणि या पुस्तकामध्ये निमकरांनी घेतलेले विषय हे सद्यस्थितीत पतसंस्था चालकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिलाच विषय आहे तो संचालक मालक नव्हे चालक. हा अतिशय योग्य विषय आहे. ज्या ज्या संस्था अडचणीत येतात त्या संस्थांचे संचालक हे आपल्या ठेवीदारांकडून घेतलेल्या ठेवीचे आपणच मालक आहोत असे समजून तो पैसा स्वतःकरता वापरतात किंवा निष्काळजीपणे कर्ज वाटप करतात. ती संस्था नक्कीच अडचणीत येते. त्यामुळे सर्व संचालकांनी निमकरांनी सांगितल्याप्रमाणे हे भान ठेवलं पाहिजे की आपण ठेवीदारांच्या ठेवीतून मिळवलेल्या पैशाचे मालक नसून ते पैसे कर्ज रूपाने देण्यासाठी फक्त मध्यस्थाची योग्य ती भूमिका बजावली पाहिजे. आणि गणेश निमकरांनी दुसरा विषय घेतलेला आहे तो ग्राहक वृद्धीतून व्यवसाय वाढ. हा विषय देखील अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण चांगल्या पद्धतीनं ग्राहकांना सेवा दिली तर व्यवसाय वाढ होते, त्यातूनच ग्राहक वृद्धी देखील होते. त्याचप्रमाणे CRAR हा देखील सद्यस्थितीत अतिशय पतसंस्थांसाठी महत्त्वाचा असा विषय त्यांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गुंतवणूक असावी लाभाची, नसावी लोभाची. पतसंस्था ज्या गुंतवणूक करतात त्या गुंतवणुकीमध्ये जास्त लाभाची अपेक्षा करण्यापेक्षा लोभाची नसावी अशा प्रकारचं या पुस्तकामध्ये त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. ते सुद्धा अतिशय योग्य अशा प्रकारचं आहे. त्याचप्रमाणे दर्जा कर्जाचा करी मार्ग सोपा वसुलीचा. कर्जाचा दर्जा जर आपण योग्य ठेवला तर वसुली देखील सहज, सोप्या आणि योग्य पद्धतीनं होऊ शकते. त्याचप्रमाणे कर्जदस्त नव्हे हे तर वसुलीचे शस्त्र, हे हेडिंग सार्थ ठरवणारा विषय या पुस्तकामध्ये निमकर साहेबांनी हाताळलेला आहे. त्याचप्रमाणे अंतर्गत नियंत्रण करी आत्मसंरक्षण हा विषय देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे. थोडक्यात अष्टावधानी बँकिंग या पुस्तकाविषयी बोलायचं म्हटलं तर प्रत्येक सहकारी बँक आणि सहकारी पतसंस्थांसाठी गीता, कुराण, बायबल यांच्याप्रमाणे असलेला हा सहकाराचा धर्मग्रंथ आहे आणि हा सहकाराचा धर्मग्रंथ प्रत्येक सहकारी संस्थेने आपल्या सहकार मंदिरात ठेवलाच पाहिजे असं मला सर्वांना आग्रह राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.